नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आलो बोरीना इकडं गावाकडे. माझा मित्र आहे साईन मोरे, त्यांनी त्याच्या पप्पाची टी शर्ट घातली.
तुझी रोटी करू काय?
नको रे टी शर्ट उडली. आतापर्यंत आम्ही एवढी बोरं जमवली म्हणून दाखवतो. आणि इकडं वाटतं मोरे आता ससं नाही येत, बोरं राहिलीत म्हणून बोललो. गेल्या टायमाला माहिती आहे ना, यांचे खाऊन टाकायचे ते ससं.
बिया भेटायचं
आता काय काय भेटायच्या?
बोललो असतो तुला.
तू आम का गुटल्यामध्ये घेईन कुवाला बघा, ह्यो खातच जायला कसं.
काय म्हणजे आंघोळ करायची
हे मोरे इकडे पिशवी दे, एक दोन खाऊ दे मला. हे सुकल्यावर भारी लागते, येत नाही वाटतं इकडं कोण. हा मोरे आहे जावली, आपण होतो तेव्हा मारायचं सारखं.
आहेच कोणी यायला?
हा बाई इथं हातरून पडलं पूर्ण. एकदा माहिती आहे मोरे तेलगटीत गेलेलं,
हो, त्याच कचऱ्यात ना आईचा उरी ते.
चवलीच्या शेंगा उडवल्या. एकच पिशवी आणलीस?
मग किती
मला पण आणायची एक. आता बोल शहाणा बोल.
शाणा मग
वाटलेलं. गोप्रो उचलतो बा आता फेब्रुवारीत. गोप्रो, ते गोप्रो बोलताय, D J I five camera.
बिया मरू दे
चड्डी झाडभरशी बोर आमच्याकडची. आमचा मागं माणूस आहे गावातला, एकटा एक गांड फाटते त्याची.
जाटा
तेव्हा एवढी बोरा राहिली इकडं आमच्याकडं, बघू शकता. मर्या फाटलेली दाखव.
हाय बाबा, गाडी टाकते आता.
शंभर रुपये जमले, शंभर रुपये जमले. आमच्याकडे बोरं भेटतात, तुम्हाला पाहिजे असल्या तर घेऊन जा.
टाक एवढी जमा केली माझं टाक ना ह्याच्यात.
खिशात आहेत. मग धावण्या तुला बोललो पिशवी, तू काय तिकडे आत घुसायचा.
कुठं झोपून काय याड लागला तुला? कुवाला असं कसली काय
तेलगटीत गेला असतो रे, सुट्टी पाहिजे होती.
सुट्टी
सुट्टी सुट्टी नाही, सुधरा रे, मुक्या प्राण्याचे जीव नको. बरं रात्री काय खाल्लं तू? मुका थोडी होता, तो ओरडायचा, आरावता होता.
मजबूत मित्र चालीत घुसलाय.
तोंडा पण आला म्हणजे आला.
नाही टेपरा आहे ना तो तुटल. बोरं मजबूत भेटली,
चालतंय?
बोरं मजबूत भेटली. मेन बोर गेली ना आपली. कुणाची होती रे ती बोर? काय कुत्रा धावल्यावर प्रेम करतोस? काय तर मरे नाव बदनाम झाला का झाला नाही? अनुभव साहिलला असेल, राहुलला आणि साहिलला अनुभव असेल. बस झाली. जमवणं कमी आणि खाणं जास्त आहे याचा.
गाडी सगळी जमावली.
काय तो आताच सोक्ष मोक्ष लावून टाकाय नंतर. बोर वर आहे. एवढे आम्ही बोर जमवली. ही बाई इथे आहे काय मग आले का नाही काय माहिती. त्याचं तिकडं तिच्यावरनच येऊ पहिलं. ती वरती आहे तिच्या. इथे काय खालती? ही बाई ही बाई इथं आहे. थांब पहिलं तिच्यावरून ये. ना आली वांदडी वाटतं या वर्षी. तो खालती होता त्या बोरीवर ना. आता ह्या इकडच्या ह्या साईडच्या बोरीवर जातो आम्ही.
त्यासाठी म्हणजे एकच आहे, तिच्यावर पण नाही.
जमवणं कमी खाणं जास्त. काय रे कुणाचं तोंड बघितलं सकाळ सकाळ?
काय माहिती तीस वाजता
आई विश्वास त्याला हॉटस्पॉट नाही ना काल सोडलास
काय बोलवडीचा मोबाईल घेऊन गेला आला.
गेलेला. मित्रांनो तिकडे बोरी होते ते बहुतेक तोडले. आता दुसऱ्या ठिकाणी जातो बोरीना. जाता जाता मित्राला पण भेटून जाऊ. केवडी गोट फार्म तेलंगी अमोल लाडवे. सध्या इकडे गावकडच्या बोरी तोडले ना. आता आमच्याकडे तेलगाडीच आहेत, पण काय तेलगाडी जायला रोड नाही आहे, डुकरं असतात तिकडे. पहिले गावाला होतो तेव्हा आम्ही भटकायचो असंच.
त्याच्या इथं झाड तोडलं.
घरात असायचं ना, आईच बाप सोड आईला हे पण तोडलं. काय रे करशील. चला ही भेटली त्या सामान म्हणा. राम राम. गावाकडचा व्ह्यू रानातला.
काय ती पण तोडलं का काय? हाय काय? चल पुढे चल.
यायला लागला.
काय माहिती यायला लागले.
आपण लांब पाहू शकता एवढी बोट
त्यानंतर आपण बनवू त्याची व्हिडिओ फुल फायनल. इकडे आणलं का बकरा ठेवायला? फक्त जागा भारून ठेवले.
लोकांच्या परिसरात जाते.
कलम खाल्लो.
बोल ए
अरे कुठं आहे
तुझा का इकडं
तुझं काय?
तुझी व्हिडिओ काढाय कुठनं कुठनं थोडं चालव.
जाऊ दे आता, नंतर काढू. नाही आम्ही ह्याच्यासाठी आलेलो.
ते आले काय?
नाही रे जास्त भेटलं, तोडले ना सगळ्या तिकडच्या.
आ चांगलं तोंड माझं काम नाही तुला.
मग तूच बेकार मुठ नको मारू पैसा
मादरचोद
कुठे गेलो बरं ना माझ्या नशीबी तरी तोडला नाही. हिच्या दगडा बिगडा मारू नको, खाज व्हायला लागेल.
नाही
हा आले काय बकरा घेऊन गेला चरून.
हे तर भी तर दिसली असती.
काय
हा नशीब गाणं होतं.
काय होतं
साप बघ एवढा आहे.
कुठं आहे? चल लावडं काय चावल्यावर सांगशील साप केवढा आहे?
आई झाड आहे, धड येत नाही.
कलम ना
उभं इथे एक बोर आहे.
चल का बोरी खात आहे. मी फेकून टाकली कधीच. आता गावाकडे येऊ आम्ही. काय भेंडी काय बोलायचं काही समजतच नाही. एवढं काय प्रोफेशनल नाही ना आपण. रायगडला जाताना बनव
टेंट मध्ये आला माझं
भाई टेंट काय टेंट ताडपत्री.
टेंटचा काय आला
अरे नाही मी गेलो, जायचं आहे
माझं
तुला घेतल्याशी मतलब ना.
पैसा आहे तो पण घे ना.
पैसा आहे माझ्याकडे, घाबरून टीमचा आहे ना आपल्या. <laughs> टीमचा पैसा आहे.
तू मोबाईल घेऊ होता सांग.
कुठला घेशील सध्या बघ ना.
ओप्पो रेनो घेत होतो, ओप्पो रेनो ट्वेल्व.
नको नको नको, हिला ते फोन घेऊच नको तू अजून.
का?
चांगला बघ. धन्यवाद. ब्लॉग इथं संपलाय. आम्ही आलो आता गावात. काय ते एवढं.